नमस्कार मंडळी, श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पारायण कसे करायचे त्याचे नियम याबद्दल संपूर्ण व्हिडिओ दिला गेलेला आहे, तो तुम्ही पहा. परंतु पारायण चालू असताना आपण कोणत्या चुका टाळाव्यात याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गुरुचरित्र पारायण करताना कोणत्या चुका टाळायच्या? सगळ्यात पहिली चूक म्हणजे अर्धवट पारायण करणे हे अत्यंत चुकीची कृती आहे. गुरुचरित्र पारायण हे एक संकल्पपूर्व आणि सातत्यपूर्ण साधन आहे. अनेक भक्त उत्साहात पारायण सुरू करतात, पण मध्येच कंटाळा किंवा कामे आणि इतर कोणत्याही गोष्टींमुळे ते अर्धवट सोडतात. अर्धवट पारायण हे अन्न शिजवून अर्ध्यावर फेकून देण्यासारखं आहे, म्हणून हे आध्यात्मिक दृष्टीने दोष मानला जातो. त्यासाठी पारायणाच्या आधीच संकल्प करा की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे पूर्ण करणारच आहोत. महिलांनी विशेष गोष्टीची काळजी घ्यायची असेल, जर तुमचा मासिक धर्माची तारीख जवळ येणार असेल तर अशा वेळेस तुम्ही पारायण करणं टाळावं. त्यामुळे काय होईल, पारायण हे पूर्ण होणार नाही आणि त्याचे दोष तुम्हाला लागतील. त्यामुळे पारायण हे सातत्यपूर्ण आणि एकाच वेळी करायचे असते. तुम्ही संकल्प कितीही दिवसांचा घ्या, जसे की 3 दिवसांमध्ये पूर्ण करा, 21 दिवसांमध्ये करा किंवा 7 दिवसांमध्ये करा, पण ते पूर्णच करायला पाहिजे, मध्ये सोडायचं नाही. त्यासोबत दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी चूक कोण काय करतं, अशुद्धता आपण ठेवतो. शुद्धता आणि पवित्रता न राखणे हे देखील एक मोठी चूक ठरू शकते. गुरुचरित्र पारायण करताना शारीरिक, मानसिक आणि वाणीची शुद्धता ही खूप महत्त्वाची असते. जसे की स्नान न करता पारायण करणे, अस्वच्छ वस्त्रे किंवा तोंड साफ न करता वाचन सुरू करणे हे सगळं टाळायचं आहे. त्यासाठी दररोज स्नान करूनच पारायण करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, घरात शक्यतो पवित्र जागी म्हणजेच देवघरात बसूनच वाचा आणि मानसिकदृष्ट्या शांत आणि शुद्ध राहणे देखील आवश्यक असते. तिसरी गोष्ट म्हणजे पारायण करताना मन इकडे तिकडे जाणे ही देखील एक चूक ठरू शकते. पारायण करताना मोबाईलमध्ये बघणे किंवा इतर काम करणे किंवा अन्य गोष्टींमध्ये चिंतन आपले गुंतलेले असणे, त्याला वाचनाला साधना येत नाही. त्यामुळे वाचनाआधी थोडा वेळ ध्यानधारणा करा. मी आता गुरूंच्या चरणी आहे असे मनात ठेवा आणि मनात गुरूंचा ध्यास ठेवूनच वाचन करा. चौथी गोष्ट म्हणजे संकल्प न करता वाचन सुरू करणे. संकल्प म्हणजे काय असतं, तसा मनाचा दृढ एक निर्धार असतो. संकल्प न करता पारायण सुरू करणे म्हणजे दिशा ठरवून निघणे. पारायण सुरू करण्यापूर्वी गुरूंच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर एक दिवा लावा आणि संकल्प करा. मी अमुक तारखेपासून, स्वतःचं नाव घ्या, मी असा असा ह्या ह्या तारखेपासून या या वेळेमध्ये गुरुचरित्र पारायण पूर्ण करणार आहे, कार्य यशस्वी होण्यासाठी माझा संकल्प आहे असं तुम्ही म्हणायचं आहे आणि तेव्हापासूनच तुम्ही पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायण कसे करावे, त्याचे नियम काय याबद्दल संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती दिला आहे, तुम्ही ते जाऊन पाहू शकता. त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंकसुद्धा दिलेली आहे. पाचवा चूक आपण काय करतो, नियम तोडतो किंवा दुर्लक्ष करतो. पारायण करताना नियम पाळणं खूप जास्त महत्त्वाचं असतं.
सगळ्यात पहिलं म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन आपण करायलाच पाहिजे. या बाबतीत शारीरिक आणि मानसिक संयम असणं खूप गरजेचं आहे. सात्विक आहार, कांदा, लसूण, मांसाहार आणि मद्य हे या गोष्टींमध्ये वर्ज्य मानलं जातं. घरामध्ये इतर कोणीही मांसाहार करत असेल तर त्याला करू देऊ नका. घरांमध्ये अशा गोष्टी घेऊन येऊ नका. पण आपण स्वतः जे पारायण करणार आहे त्यांनी कांदा लसूण खायचा नाही. इतरांनी खाल्ला तरीही चालतो. वाचन हे दररोज आणि ठराविक वेळेस करायचं आहे. वाचनाची वेळ तुम्ही निश्चित करायची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी कधी करायचं हे तुम्ही ठरवायचं आहे आणि रोज त्याच वेळेत वाचन करायचं. असं नाही करायचं की आज सकाळी केलं आणि उद्या संध्याकाळी, असं नाही करायचं. तुम्ही सकाळी पहाटे 3 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत कधीही वाचन करायचं आहे किंवा संध्याकाळी 6 नंतर वाचन केलं तरीही चालतं, परंतु रोज तोच टाईम ठेवायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुपारी 12 ते 12:30 या वेळेस ही भिक्षेची वेळ मानली जाते, त्यामुळे या काळांमध्ये वाचन करायचं नसतं. गुरुवार व पारायणाच्या सांगतेच्या दिवशी विशेष उपासना करायची असते. हे नियम तुम्ही लिहून ठेवा आणि दररोज वाचावेत, म्हणजे तुमच्या लक्षात राहतील. सहावी चुकी म्हणजे काय करतो आपण, वाचताना चुका करतो, उच्चार वाचताना चुका करतो. गुरुचरित्रातील काही प्राचीन शब्दांचे उच्चार हे कठीण आहेत. चुकीचा उच्चार केल्याने अर्थ बदलू शकतो. त्यामुळे काय करायचं, घाईघाई करायची नाही. शक्य असल्यास तुम्ही ऑडिओ ऐका किंवा ते अनुसरा. गुरुजी किंवा अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन घ्या. योग्य उच्चार करूनच तुम्ही एक प्रकारची सेवा करू शकता. त्यामुळे वाचताना शांतता असावी, मन एकाग्र असावं आणि हळूहळू तुम्ही याचं वाचन करायचं आहे. घाई करून काहीही होत नाही. घाई करून तुम्ही उच्चार जर चुकले तर ही सेवा पूर्ण राहील. सातवी गोष्ट जी पारायणाच्या वेळी घरात गोंगाट, गप्पा किंवा TV चालू असणे अशा गोष्टी तुम्ही टाळाव्या. त्यामुळे काय होईल, तुमचं मन एकाग्र राहणार नाही. गुरुचरित्र वाचताना घरात शांतता असणे खूप महत्त्वाचे असते. TV, mobile, music, phone इत्यादी जे वापरतो त्यामुळे काय होतं, पवित्रतेचा भंग देखील होऊ शकतो. वाचनाची जागा ठरवून तिथे पारायण चालू आहे अशी तुम्ही पाटीच लावा, म्हणजे जास्त सोयीस्कर पडेल. तुमचे मोबाईल तुम्ही बंद करून ठेवू शकता. शक्यतो पहाटेच्या वेळेला जर तुम्ही पारायण केलं तर तुम्हाला कुठलाही गोंधळ गोंगाट ऐकायला येणार नाही आणि तुमची सेवा देखील सफल होईल. त्यासोबतच आठवी गोष्ट म्हणजे आजारपणात, मासिक धर्मात किंवा अशुद्ध अवस्थेमध्ये तुम्ही पारायण करणं ही मोठी चूक ठरू शकते. या अवस्थांमध्ये पारायण पूर्णपणे टाळलंच पाहिजे. नंतर संकल्प सोडून पुन्हा योग्य वेळेस ते चालू करायचं. असं नाही की गुरुपौर्णिमा आत्ताच आली म्हणून तुम्ही आत्ताच केलं तरच फळ मिळतं, असं काहीही नाही. तुम्ही कधीही एक चांगला दिवस पकडून पारायणाला सुरुवात करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही पारायण करा. घाईघाईने करण्यात काहीही अर्थ नाही. नाहीतर काय होईल, कुठल्या आजारपणात असेल किंवा सूतक असेल, काहीही असेल तुमच्या मागे आणि तुम्ही पारायणाला सुरुवात करताल, हे चुकीचं आहे. त्यामुळं योग्य काळ आणि वेळ निवडूनच तुम्ही पारायण करा. जर तुम्हाला सध्या पारायण करणं शक्य नसेल, आता उद्यापासून म्हणजेच शुक्रवारपासून 7 दिवसांचे पारायण सुरू होणार आहे, सप्ताह सुरू होणार आहे. यावेळेस जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेनंतर 21 दिवसांचे किंवा 7 दिवसांचे पारायण केले तरीही चालते. त्यासोबतच सगळ्यात आणखी एक चुकी म्हणजे कुठली ठरू शकते की तुम्ही सांगता करत नाहीत. गुरुचरित्र वाचन झालं आहे परंतु त्याची सांगता करत नाही. सांगता म्हणजे काय असते, एक समारोप असतो. गुरुचरित्र पारायण पूर्ण केल्यानंतर सांगता करणे खूप महत्त्वाचे असते. त्या दिवशी विशेष पूजा, आरती आणि गुरूंची प्रार्थना करून नैवेद्य द्यायचा असतो. सांगता न केल्यास पारायण हे अपूर्णच राहतं. सांगता म्हणजे काय, आपण याचा समारोप करतो आणि आभार मानतो, यालाच सांगता म्हणतात. शेवटच्या दिवशी सांगतेसाठी पवित्र तामण, फळे, नैवेद्य, त्यासोबत वेलची, साखर, तुपाचा नैवेद्य तयार करायचा असतो. गुरूंची मूर्तीसमोर हा आदरपूर्वक ठेवायचा असतो, आरती करायची असते. त्यासोबतच एका जोडप्याला तुम्हाला जेवू घालायचे असते. काही नैवेद्य बनवून एक गुरूंच्या चरणी नैवेद्य, एक देवघरात आणि एक गाई मातेला आणि 3 श्वानांना म्हणजेच कुत्र्यांना तुम्हाला नैवेद्य द्यायचा असतो. आणि इच्छित असल्यास तुम्ही ब्राह्मण भोजन किंवा सेवा, कुठलं अन्नदान तुम्ही करू शकता. सामान्यपणे पारायणाला पुण्याचे काम हे न समजणं ही देखील एक चूक ठरते. काही जण काय करतात, कुठली तरी एक लालसा मनामध्ये ठेवूनच मला हे हे भेटलं तरच मी करतो असं इच्छा ठेवून करतात. फळासाठी वचन दिलं तर चालतं, परंतु गुरुसेवा म्हणून त्यात देखील तुमचं समर्पण असणं खूप महत्त्वाचं आहे. मी एक सेवा करते किंवा करतो अशी भावना मनामध्ये असणे खूप महत्त्वाचे असतं. प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या कारणासाठी सेवा करत असतं, परंतु त्यामध्ये श्रद्धा आणि भाव असणं खूप गरजेचं असतं. बिना जर तुमच्या मनामध्ये श्रद्धाच नसेल तर पारायण हे काम पूर्ण होणारच नाही. हे कार्य माझ्या आत्म्याला उन्नतीसाठी आहे असं मनाशी तुम्ही ठरवा. गुरुचरित्र हे ज्ञान व श्रद्धा नित्यमूल्यांचा खजिना आहे हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. गुरुचरित्र पारायण हे गुरूंच्या कृपेसाठी केले जाणारे एक पवित्र कार्य आहे. त्यामुळं या चुका तुम्ही जर टाळल्या तर तुम्हाला निश्चितच फळ मिळेल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मंडळी. आणि इतर कोणत्या विषयाबद्दल तुम्हाला जर माहिती हवी असेल तर मला नक्की कळवा. धन्यवाद.